तुमच्या कॉलेजला आल्यावर मला सगळं खूप कौतुक वाटत होतं. खूप चांगली इमारत, खूप सगळी माणसं. पण आता माझी एक तक्रार आहे, एवढी बक्षिसं नका घेऊ रे, उभा राहून एवढी बक्षिसं मिळवणारी पोरं आहात तुम्ही. खरोखर तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की तुम्ही खरोखर भारी पोरं आहात, भारी पोरं आहात. आणि असंच तुमच्या महाविद्यालयाचं नाव रोशन करा. तुमच्याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आज प्रमुख पाहुणा म्हणून आलाय. मला आधी वाटलं नवरदेव आलाय. तसं काही नाही, शुभेच्छा दिल्या मी पण असा एक आपला रुबाबदार कलावंत या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. खरोखर त्याच्या पुढच्या कारकिर्दीला माझ्या मनापासून शुभेच्छा अभिजितच्या. या महाविद्यालयाबद्दल खूप ऐकून होतं. आम्ही शिकत असतानापासून ही गुणवंत विद्यार्थ्यांबद्दल आणि या महाविद्यालयाची ख्याती ऐकलेली आहे. मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे, मुलींना मी खास करून विनंती करतो, लग्न झाल्यावर तुम्हाला खूप बडबड करायचे, खूप बोलायचंय. कॉलेजला असताना थोडं शांत राहायला शिका. तुम्ही सगळे कला महाविद्यालयाच्या विद्यार्थी आहात, विद्यार्थिनी आहात. मी खास करून तुम्हाला सांगतो, मुलींना माझा एक सल्ला आहे, त्याच्यामुळे तुम्ही जरा शांत ऐका. ज्या दिवशी तुम्हाला कुठला तरुण नवरा कुणीही असं म्हणेल, जोडीदार असं म्हणेल की मी तुझ्याशी आयुष्यात कधीही खोटं बोलणार नाही, तेव्हा समजून घ्या त्यांनी खोटं बोलायला सुरुवात केली. आम्ही पुरुष मंडळी इथे जेव्हा जेव्हा आम्ही बायकांना घाबरून खोटं बोलतो, त्याच्यामुळे माफ पण करत जा. पण तुम्ही सगळे तरुण आहात, हा सगळ्यात महत्वाचा वेळ असतो की या वेळेत आपलं चुकतं काय. खूप जोड लावून खूप कष्ट करून आपल्या आईबापांनी आपल्याला इथं महाविद्यालयात पाठवलेलं असतं. ते आपल्यासाठी खूप स्वप्न बघत असतात, आपले आईवडील असतील, आजोबा आजी असतील, आणि नेमकं आपलं वय असं असतं की आपण भलते स्वप्न बघायला लागतो. तर कृपया जरा अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. तुमचा सगळ्यात मोठा शत्रू ह्याच्यापासून लांब राहा. मी खास करून मुलींना विनंती करतो की आता हे खूप वाईट झालं मोबाईल. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही बोलला की ऐकू येतं, सिरी आहे, अलेक्सा आहे, म्हणजे तुम्ही आवाज केला की तो ऐकतो ना. तुम्ही फेस लॉक आहे, चेहरा दिसला की लगेच मोबाईल ओपन होतो. याचा अर्थ हा आहे की हे तुमच्यावर लक्ष ठेवतोय. याचा अर्थ हा आहे की हे तुमची प्रत्येक गोष्ट ऐकतोय मोबाईल, तुमची प्रत्येक गोष्ट तो शूट करू शकतो. त्याच्यामुळे इतकं सावध राहा. मवाली आता कॉलेजमध्ये ह्याच्यात राहिले नाही. सगळ्यात मोठा मवाली हा आहे, आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो एका मिनिटात. भल्या भल्या माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. त्याच्यामुळे या मोबाईल पासून मित्रांनो खूप सावध राहा. मोठमोठे माणसं याच्यामुळे अक्षरशः उद्ध्वस्त झालेले. आणि तुम्ही मोबाईलचं काय करताय? मोबाईल हा होता लोकांचे फोटो काढायला, त्याच्यात आला सेल्फी कॅमेरा. आता सगळे स्वतःचेच फोटो काढायला लागले. म्हणजे आधी आपण काय करायचो, झाडाचा फोटो काढायचो, ताजमहालचा फोटो काढायचो, किल्ल्याचा फोटो काढायचो. आता तो सेल्फी कॅमेरा आल्यापासून सगळे येऊन जाऊन फक्त असेच, माणसं सरळ चालतच नाहीत, असेच चालतात. आणि त्याच्यात पुन्हा त्या कॅमेऱ्यात आले फिल्टर. तो फिल्टर तर एवढा मोठा बावळटपणा आहे, प्रत्येकाला गोरं दिसायचं, प्रत्येकाला पांढरं फटक दिसायचं. आता हे सगळे जर सारखे दिसायला लागले तर कसं काय होणार? हे आपण काय चायना आहोत, कोरिया आहोत की आपण सगळेच आपले नकटे एकदम सेम दिसणार आहे? आपला देश इतका सुदैवाने विविधता आहे, कोणी गोरा आहे, कोणी तांबडा आहे, कोणी पांढरा आहे, कोणी काळा आहे, कोणी सावळा आहे. आपल्या देवापासून असे रंग आहेत, तरी आपल्याला का गोरं दिसायची स्पर्धा लागली, का फिल्टर वापरायचे ते सारखे? मला सांगा, सगळ्यात सुंदर माणूस कधी दिसतो, सगळ्यात छान कधी दिसतो? म्हणजे मुलगी असेल, मुलगा असेल, सगळ्यात सुंदर कधी दिसतो? मुलगी किंवा मुलगा सगळ्यात सुंदर तेव्हा दिसतो जेव्हा तो त्याच्या आईसारखा किंवा वडिलांसारखा दिसतो. आणि जर भलतच काही दिसायचं असेल फिल्टर लावून तर डाऊट येईल बरं का. माणसाने आपल्या आईसारखा आणि वडिलांसारखा दिसण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांचं नाव आपल्याला मोठं करायचंय, त्यांची आपण कॉपी आहोत याचा अभिमान बाळगला पाहिजे. मी तुम्हाला एक जाता जाता सांगतो, तुम्ही तर खूप सज्जन आणि शांत मुलं आहेत, पण खूप महाविद्यालयामध्ये मी बघतो की शिट्ट्या मार, छेडछाड कर, त्या प्रत्येक ठिकाणी मी फक्त एवढंच सांगतो की ह्या सगळ्यात चूक कुणाची? आपण मुलांना नावं ठेवतो, पोलिसांना म्हणतो पोलीस बघत नाहीत, अमुक नाहीत, पण ह्या सगळ्यात चूक कुणाची असते? चौकात जर आपला मुलगा शिट्टी मारत असेल, चौकात जर आपला मुलगा मुलीची छेड काढत असेल, तर चूक त्या आईबापाची आहे. त्या आईने तेव्हाच त्याच्या कानात कानफडात मारली पाहिजे चौकात, त्या दिवशी मुलगा सुधारू शकतो. जर आईने मारलं तर. पोलिसांनी मारून काही होत नसतं, शिक्षकांनी मारून काही होत नसतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला मुलींना म्हणून सांगतो, तुम्ही सगळ्या जणी, तुम्हाला वटसावित्रीचा सण माहिती आहे? वटसावित्रीला काय करतात? विसरले का काय? वडाला फेऱ्या मारतात, बरोबर? वडाला फेऱ्या मारताना आता इथं जवळ काय, तुमच्याकडे अशोकाची झाड आहेत, जवळ सिटीत आता वडाची झाडं नाही, मग बायका काय करतात? फांदी का, बरोबर? नवऱ्याला सांगतात, मी जर तुझ्या नावाने फेऱ्या मारायच्या असतील, तुला जर 7 जन्माचं प्रॉमिस करायचं असेल तर वडाची फांदी कापून आण, सोसायटीत लाव, मी त्याला फेऱ्या मारतो. आता पहिले कसं होतं की पहिले नवरे पण जरा एकदम कर्तृत्ववान, एकदम बिचारे बायकांसाठी वेळ देणारे, खूप असे कष्ट करणारे घरात असे होते, त्याच्यामुळे ते एवढ्या मोठ्या वडाला फेऱ्या मारायच्या. आता ते कर्तृत्व कमी होत चाललंय, निष्ठा मोबाईलमध्ये चालली, नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड कळेल असा झालाय, त्याच्यामुळं फांदीला फेऱ्या मारणं सुरू झालं. पण तुम्ही स्त्री म्हणून ही विनंती करतो तुम्हाला की नवऱ्याचे फायदे तुम्हाला सांगितले तर 10-12 आहेत. रविवारी मटण आणतो, पगार हातात देतो, लेकराला शाळेत सोडतो, अमुक तमुक 10-12. वडाचे फायदे किती? वडाच्या मुळापासून, पानापासून, फळापासून, खोडापासून, सालीपासून किमान 50 औषधं तयार होतात. म्हणजे वडाचे फायदे किती झाले? 500. नवऱ्याचे फायदे 10-12. मग 10-12 फायदे असलेल्या नवऱ्यासाठी 500 फायदे असलेल्या वडाच्या फांद्या तोडणं बरोबर आहे का? मग मी काय म्हणतो, तुम्ही काय फेऱ्या मारणार नाहीत का? मारा, तुम्हाला जे वाटतं ते करा, पण त्याच वडाला फेऱ्या मारायची शपथ घ्या, त्याच झाडाला फेऱ्या मारायची शपथ घ्या जे झाड तुमच्या नवऱ्याने लावलेलं असेल. जर नवऱ्याने लावलेल्या झाडालाच फेऱ्या मारायच्या असं तुम्ही ठरवलं तर आपल्या लातूर काय महाराष्ट्रात, मराठवाड्यात झाडांची कमी असणार नाही. आणि एक लक्षात ठेवा की तुम्ही एक तरी झाड लावा. तुम्ही आयुष्यात काय केलं कोणी विचारत नाही. सचिन तेंडुलकरला दहावीत किती मार्क होते कोणी विचारतं, पण त्यांनी काय पराक्रम केले हे सगळ्यात महत्वाचं असतं. आता मी तुमच्यासाठी फार वेळ घेणार नाही, तुमचे अजून खूप बक्षीस आहेत. तुमच्यासाठी मी एक पत्र वाचतो जे मी नेहमी करतो हवा येऊ जे मला तुमच्या प्राध्यापकांनी पण सांगितलं, आणि थांबतो.
तुम्ही कॉलेजच्या आहात म्हणून एक प्रेमपत्र वाचतो, फक्त थोडीशी शांतता असू द्या, एक 2 मिनिटं शांत राहा. मी हे पत्र कुणाला लिहितोय माहित नाही, तरी लिहिणार आहे. सगळीच पत्र पोस्टाच्या पेटीत टाकण्यासाठी नसतात, काही पत्र लिहून सुद्धा आपल्यापाशी जपून ठेवायचे असतात. गुलजारच्या ओळी आहेत, लिखते रहे हैं तुम्हें रोज ही मगर, लिखते रहे हैं तुम्हें रोज ही मगर, ख्वाहिशों के खत कभी भेजे ही नहीं. तिला कधीच मनातलं सांगू शकलो नाही. कधी वाटायचं कविता लिहावी एखादी तिच्यावर, पण सुचली नाही एकदाही. ती दारात ओट्यावर आरसा ठेवून वेणी घालायची, रिबीनची गाठ मारायची, तेव्हा आपण रिबीन असतो तर असं वाटून जायचं. ती हलकेच टाकून द्यायची केसांचा गुंता, त्या हवेत उडणाऱ्या गुंत्याचा पाठलाग करावा असं वाटायचं. एवढे तिचे केस सुंदर होते. तिच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. शाळेत सुद्धा गुरुजींनी प्रश्न विचारले की काजवे चमकावे कसे दिसून गेले, तेव्हा आम्ही दोघंही मागे मागे पळालो होतो पापडाच्या. कसलं भारी वाटलं होतं. गोल गोल फिरत जाणारी वावटळ, डोळ्यात जाणारा पालापाचोळा आणि बेभान होऊन धावणारे आम्ही दोघं. दम लागल्यावर थांबत अंडा घेऊन जाताना, कधी दळणाचा डबा नेताना. एकदा लाईट गेली होती तिच्या घरची, बल्ब बदलायला मला बोलवून घेतलं. मी बल्ब लावला आणि तिच्याकडे बघितलं की ती घाबरली, पुस्तकात डोकं खुपसून बसायची. तिला ओट्यावर अभ्यास करताना बघून आई सारखं म्हणायची, तिच्याकडे बघ जरा. आता आईला काय माहित नाही, तिच्याकडेच बघत असतो. तिला कोणी विचारलं की ती सांगायची मला डॉक्टर व्हायचंय, आणि आमच्या गुरुजींना पण वाटायचं की ती नक्की डॉक्टर होणार. तिचा बाप पण म्हणायचा माझी लेक डॉक्टर.